वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे यांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर यांची बीडच्या अंबाजोगाईमध्ये सभा आहे आणि एकंदरीत पाहिला गेलं तर स्टेज उभारणीचं या ठिकाणी काम चालू आहे. आता ही तयारी या ठिकाणी सुरू आहे, मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर उद्या दुपारपर्यंत ही तयारी पूर्ण होणार आहे. आणि याच सभेसंदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेशजी कांबळे आपल्यासोबत आहेत. कशी तयारी चालू आहे आणि कोण कोण मान्यवर या ठिकाणी येणार आहेत?
जय भीम, जय शिवराय. उद्या अंबाजोगाई या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्ह्याचे उमेदवार अशोकभाऊ हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ वंचित पीडितांचे कैवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय रेखाताई ठाकूर, आमचे प्रदेश प्रवक्ते फारुख अहमद सर, महाराष्ट्राची वंचित बहुजन आघाडीची बुलंद तोफ सर्वजित भैया बनसोडे, त्यांच्याचबरोबर दोन हजार एकोणीसचे आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विष्णू जाधव सर आणि आमच्या बीड जिल्ह्याचे प्रभारी किसन चव्हाण आणि यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मित्र हो,
खरं तर एकंदरीत पाहिला गेलं तर गावनिहाय तुम्ही फिरतायत, बीड जिल्ह्याचा दौरा करतायत, कसा प्रतिसाद आहे, काय नेमकं सर्वसामान्य नागरिकांच्या भावना आहेत, काय अपेक्षा आहेत?
आम्ही निवडणुकीचा प्रोग्राम जसाही डिक्लेअर झाला तेव्हापासून आम्ही आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जे काही आमच्या विभागामध्ये चारशे नव्याण्णव गावं आहेत तर प्रत्येक गावाला आम्ही जाऊन भेटी दिल्या आणि एकंदरीत पाहता की वंचितचा उमेदवार जर सोडला तर भाजप आणि राष्ट्रवादीचा जो उमेदवार आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार डमी उमेदवार आहे आणि भाजपचा उमेदवार जो आहे, भाजपचे उमेदवार हे कारखानदार आहेत. त्यांनी त्यांच्या घरामध्ये दोन हजार चौदा पासून आमदार खासदार आहेत. आमचा जो लढा आहे कारखानदाराविरुद्ध एक सामान्य मराठ्याचा लढा आहे.
खरं तर याच्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये जे पाठीमागलच्या टप्प्यामध्ये जे ओबीसी मराठा संघर्ष जो पाहायला मिळाला तो जशाच तसा या निवडणुकीच्या या रणसंग्रामामध्ये देखील पाहायला मिळतोय का?
नाही नाही याच्यामध्ये काय झालं की ज्यावेळेस या आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर होता त्या काळामध्ये ओबीसी आणि मराठा या दोघांमध्ये याच सरकारनं भांडणं लावायचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या दोघांमध्ये मध्यस्थी घालून बाळासाहेबांचं दोन दिवसापूर्वीचं जर आपण स्टेटमेंट पाहिलं तर बाळासाहेबांचं मत असं आहे की या सरकारनं ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये देखील वाद लावण्याचा प्रयत्न केला होता, तर त्यांच्यामध्ये तो वाद होऊ नाही याच्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे मराठ्यांचा मराठ्यांच्या स्टेजवर पण जात होते आणि ओबीसींच्या सोबत पण जायचे.
खरं तर तुम्ही म्हणतायत की हा वाद पेटला गेलाय, जशाच तसं हे रूपांतर ह्या लोकसभेमध्ये देखील दिसतंय.
जशाच तसं रूपांतर या लोकसभेमध्ये दिसणार नाही तर तो त्याच्यामध्ये तुम्हाला आता बराचसा म्हणजे आता बऱ्याच मतदारांच्या मनामध्ये काही वेगवेगळ्या चेंज चेंज पाहिजे याच्या गोष्टी आहेत. तुम्हाला एक सांगायचं झालं तर आता मी एका पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा अध्यक्ष असल्या कारणानं बऱ्याच पक्षाच्या कार्यकर्त्याशी, पदाधिकाऱ्याशी आमचे संबंध आहेत. खरं जर पाहिलं तर ह्या भाजपमधले जे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा ह्या भाजपला वैतागलेले आहेत. पण शेवटी दात बी आपले आणि ओठ बी असले आपले असल्या कारणानं त्यांना ते व्यक्त होता येत नाही. पण या निवडणुकीमध्ये खरंच तुम्हाला सांगतो की जर या लोकांनी या लोकांनी जर का मेंदूचा वापर करून जर मतदान केलं तर यावेळेस तुम्हाला नक्कीच बदल जाणून येईल.
हो. डमी उमेदवार म्हणता येते, या संदर्भात काय प्रतिक्रिया असणार आहे?
डमी उमेदवार म्हणतो या संदर्भामध्ये प्रतिक्रिया माझी अशी आहे की जो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे बजरंग बाप्पा सोनवणे, काही दिवसापूर्वी त्याच्या एका छातीमध्ये अजित पवार होते आणि दुसऱ्या छातीमध्ये धनंजय मुंडे होते आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या छातीमध्ये शरद पवार घुसले कुठून?
हम्म. हम्म.
हा विचार करण्यासारखा आणि अनालिसिस करायची गोष्ट आहे. खरं तर पाहिलं तर हे राष्ट्रवादी आणि भाजप हे एकच आहे. आणि काय
खरं तर आता मराठा समाज अशोक हिंगे यांच्या पाठीमागे राहील की बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागे राहील?
आता याच्यामध्ये जो गरीब मराठा आहे, जो मनोज जरांगे पाटलांना मानणारा जो मराठा आहे तो अशोक भाऊच्या पाठीमागे राहणार.
हम्म.
आणि जे मराठी पहिल्यापासून त्यांनी दुसऱ्याच्या दावणीला जे मुंडके दिलेले आहेत, जे निजामी मराठा ज्यांना म्हणायचं, तो मराठा समाज अशोक भाऊंना मतदान करेल की नाही, आणि जरी केलं तरी आमचा त्यांच्यावर विश्वास नाही करतील म्हणून. पण आम्हाला आशा आहे की एकंदरीत जर तुम्ही जातीचा विचार करून जर विचार केला आणि उमेदवाराचा जर विचार केला तर उमेदवार हे गेल्या तीस वर्षापासून मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये काम केलेलं आहे त्यांनी.
हम्म.
त्यानंतर स्वर्गीय विनायकरावजी मोठे मेटे साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांनी मराठा आरक्षणाचं काम केलेलं आहे. त्यांच्यावर अनेक ठिकाणी लाट्याकाट्या त्यांनी खाल्लेल्या आहेत, त्यांच्यावर ह्या मराठा आरक्षणासंदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत. एकंदरीत बजरंग बाप्पा हे निवडणुका आल्या की ते शेतकरी पुत्र म्हणतात आणि निवडणुका संपल्या की ते कारखानदार म्हणतात. एकंदरीत बजरंग बाप्पाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर बजरंग बाप्पा ज्या गावात राहतात ते अंबाजोगाईपासून थोड्या अंतरावरच गाव आहे, सारणी गाव. त्या सारणी गावात आमचे मित्र आहेत. आणि बजरंग बाप्पाच्या बाबतीत केज तालुक्यामध्ये जे काही लोक त्यांना ओळखतात, आता मी काय सांगतो, मी अंबाजोगाईत असल्या कारणाने मी काय आहे, अंबाजोगाईतले जेवढ्या लोकांना माहिती आहे तेवढं बीडच्या लोकांना माहित नसणार.
खरं तर आता बजरंग बाप्पा सोनवणे ही विरोधी गटामध्ये होते आणि एकंदरीत पाहिला गेलं तर सत्ताधारी पक्षामध्ये प- प्रीतम मुंडे होत्या. या दोन्हीच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटते? पाच वर्षामध्ये विरोधक म्हणून त्यांनी काम केलेलं आणि एक सत्ताधारी पक्षामध्ये असले संसदेच्या खासदार म्हणून ते राहिलेले आहेत, त्यांच्या दोन्हीच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, त्यांनी फक्त आश्वासनं दिलेली आहेत, एकही काम त्यांनी समाधानकारक केलेलं नाही. त्याच्यातलं तुम्हाला एकच उदाहरण सांगतो की दोन हजार एकोणीसला
ते म्हणतात की रेल्वेचं रेल्वेच्या कामाला आम्ही गती दिली
दोन हजार एकवीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताईची तुम्ही तुम्हाला जर भेटली तर क्लिप बघा, त्या क्लिपमध्ये प्रीतमताईने शब्द दिला होता की दोन हजार चोवीसच्या उमेदवारी अर्ज भरणारा भरायला मी रेल्वेमध्ये बसून येणार. पण दोनशे एकसष्ट किलोमीटर जी काय रेल्वे रुंदीकरणाचं किंवा रेल्वे लाईनचं काम आहे हे ह्या दहा वर्षामध्ये फक्त एकसष्ट किलोमीटर झालेलं आहे. काय विकास?
आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या संदर्भात विरोधी गटामध्ये होते ते.
बजरंग बाप्पा तर काय चंदन चोरच आहेत की हो. बजरंग बाप्पा तर टोप्पन नावाचा चंदन चोर. आता काही दिवसापूर्वीचे तुम्ही व्हिडिओ क्लिप पाहिली असेल, तुमच्यासारखेच पत्रकार त्यांची मुलाखत घेत होते, तर पत्रकारांना त्यांनी सांगितलं होतं की माझी बायकोच मला विचारते की तू आपल्याला चंदन चोर का म्हणतात? आता जो भांगार ऐकतो त्याला भांगारवाला म्हणते, जे भाजीपाला ऐकतो त्याला भाजीपालेवाला म्हणतात. आता चंदन चोर का म्हणतात? का तर त्यांच्या विभागामध्ये त्यांनी चंदनाचं झाडच ठेवलं नाही म्हणून चंदन चोर म्हणतात.
आता इकडल्या या परिसर अंबाजोगाई परिसरामध्ये सभा आहे, वंचितच्या कार्यकर्त्यांना, वंचितला मानणाऱ्या वर्गाला काय आव्हान असणार आहे?
वंचितच्या मानणाऱ्या वर्गाला आव्हान असं असणार असणार आहे माझं, आणि फक्त वंचित म्हणून वंचितच नाही तर हा देश गुलामगिरीकडे जात आहे. या देशातली लोकशाही नष्ट होत चाललेली आहे. जर का संविधानानं दिलेला जर तुम्हाला अधिकार अबाधित ठेवायचा असेल तर तुम्हाला जे संविधान विरोधी आहेत अशा लोकांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. या महिन्याभराच्या काळामध्ये आपण व्हॉट्सअप फेसबुकवर बघतोय, स्वतः प्रीत पंकजाताईचं एक स्टेटमेंट आहे की मला निवडून द्या, मला दिल्लीत जाऊन संविधान बदलायचं. त्याच्यानंतर अमित शहा साहेबांचं एक स्टेटमेंट आहे मुस्लिमांच्या विरोधातलं. मध्ये कोणत्या तरी एका ह्यानं भाजपच्याच एका मोठ्या नेत्यानं वक्तव्य केलं की हम चार सौ पार करने के बाद हम संविधान बदल देंगे. पण त्या लोकांना
आता याच्यामध्ये ही सभा पार होणार आहे उद्या, सभेत किती समाज, किती लोक या ठिकाणी जमले जातील असं एकंदरीत काही सांगतात?
एकंदरीत या उद्या बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये जे काही सभा होणार आहे तर आमचा आकडा आहे कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार लोक या सभेला उपस्थित राहतील.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर ही सभेची एकंदरीत पाहिला गेलं तर पूर्ण तयारी एकंदरीत चालू आहे आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर ही उद्या दुपारपर्यंत तयारी पूर्ण होईल आणि चाळीस पन्नास हजार जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात असं या बीड जिल्हा अध्यक्ष जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे शैलेश कांबळे यांच्या एकंदरीत प्रतिक्रिया एकंदरीत पाहायला मिळतात. मात्र प अंबेजोगाईमधील हे मोंढा मैदान परिसरामध्ये असणारं हे मैदान जे आहे ते उद्या गच्च भरलेलं आपल्याला पाहायला मिळेल. मात्र याच सभेदरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, अंबेजोगाई.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.